Target spardha pariksha. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. सरळ सेवा भरतीची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. परमनंट स्वरूपाची नोकरी आहे आणि यामध्ये शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी, पदवी पासूनची पदं आहेत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. या भरतीच्या जाहिरातीसंदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट आणि रोज नवीन भरतीच्या जाहिराती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. जाहिरात पाहण्यापूर्वी जर तुम्ही आत्तापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती रोज स्पर्धा परीक्षेसंदर्भातल्या खूप महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या अपडेट पाहण्यास मिळतात. महाराष्ट्र police भरती पोर्टलवर आपले स्वागत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पहा, अर्ज भरण्यासाठी शेवटचे काही दिवस बाकी आहेत. तुम्ही जर अर्ज भरलेला नसेल तर भरून घ्या. लेटेस्ट अपडेट टेलिग्रामला रोजच्या रोज असतात. तसेच या ठिकाणी पहा, टी सी एस कंपनीत नोकरीची थेट संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. टी सी एस जी परीक्षा घेते सर्व, ती या कंपनीमध्ये तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्या संदर्भात देखील टेलिग्रामला महत्त्वाची अपडेट आहे. अशाच रोज नवीन भरतीच्या जाहिराती आणि परीक्षेसंदर्भातली अत्यंत महत्त्वाची माहिती दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलचा फायदा होईल. आत्तापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार, लेटेस्ट घटना सर्वांचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अशीच रोज नवीन माहिती मिळवण्यासाठी आणि रोज नवीन जाहिराती पाहण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर पहा, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे सरळ सेवा भरतीची, या जाहिरातीमध्ये एकूण वीस पदं आहेत आणि वीस पदांसाठी किती जागा आहेत, कोणत्या पदासाठी ते आपण पाहूया. कोणकोणती पदं आहेत तर शिपाईपासूनची पदं आहेत. शिपाई तसेच संगणक सहाय्यक, लिपिक टंकलेखक, वायरमॅन, मिस्त्री, प्लंबर अशा विविध पदांसाठी सहाय्यक स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक, सहाय्यक सहाय्यक जनसंपर्क अधिकारी, स्वच्छता निरीक्षक, सुर सुरक्षा निरीक्षक, भंडारपाल अशा विविध पदांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता कोणत्या पदासाठी किती जागा आहेत. दहावी बारावी पास उमेदवारांसाठी देखील या ठिकाणी जागा आहेत. लिपिक टंकलेखकच्या दहा जागा या भरतीमध्ये भरण्यात येणार आहेत. शिपाईच्या देखील दहा जागा आहेत आणि यासाठी जी शैक्षणिक पात्रता असणार आहे, अर्ज पात्रता असणार आहे, तसेच परीक्षा शुल्क, अर्ज कधीपर्यंत भरायचा आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणी, तुम्ही हा व्हिडिओ आज पाहत आहात तर तुम्हाला आजच अर्ज करायचा आहे, कारण या ठिकाणी अर्ज करण्याची शेवटची तारीख बारा आहे. तर बारा एप्रिल ही शेवटची तारीख आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले होते तेवीस मार्चला आणि अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती बारा एप्रिल दोन हजार चोवीस अशी आहे. म्हणजे अर्ज करण्यासाठी फक्त आजचा दिवस आहे, तर लवकरात लवकर तुम्ही अर्ज करा. परमनंट स्वरूपाची नोकरी आहे, पेमेंट देखील तुम्हाला खूप चांग चांगलं मिळणार आहे. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. तुमची परीक्षा ऑनलाईन प्रवेशपत्र तुम्हाला होणार, परीक्षा होण्याच्या अगोदर सात दिवस तुम्हाला तुमचं प्रवेशपत्र जे आहे ते मिळणार आहे. परीक्षा शुल्क आहे किती आहे तर खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी एक हजार रुपये एवढं परीक्षा शुल्क घेण्यात येणार आहे. तसेच मागासवर्गीय उमेदवारांकडून नऊशे रुपये एवढी फी या फॉर्मसाठी असणार आहे. अर्ज भरणे व सादर करण्याबाबत आवश्यक ज्या सूचना आहेत त्या सर्व तुम्हाला ही जी वेबसाईट दिलेली आहे या लिंकवरती सविस्तर पाहण्यास मिळणार आहेत. उमेदवारांना अर्ज सादर करताना काही तांत्रिक समस्या जर उद्भवल्या तर हा जो ही जी लिंक दिलेली आहे या लिंकवर अथवा हा जो टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, हेल्प डेस्क नंबर आहे, याच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे जर तुम्हाला काही अडचणी आल्या फॉर्म भरते वेळेस. ही जाहिरात तर पहा, ही जी जाहिरात आहे ती तुळजाभवानी ट्रस्टच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नोकरीचं ठिकाण तुमचं तुळजापूर या ठिकाणी असणार आहे. तुळजाभवानी मंदिर मंदिर संस्थान तुळजापूर अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवेची ही रिक्त पदं भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि या जाहिरातीसाठी तुम्हाला जसं सांगितलेलं आहे की बारा एप्रिल अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे तर पहा, शैक्षणिक पात्रतेसंदर्भात प्रत्येक पदानुसार त्या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता या जाहिरातीमध्ये सविस्तर नमूद करण्यात आलेली आहे. सहाय्यक व्यवस्थापक या पदासाठी तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे ती मान्यता प्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेची तुम्ही पदवी धारक असाल, तुम्ही पदवी धारण केलेली असेल आणि सोबतच तुमचं M S C I T झालेलं असेल तर तुम्ही नक्की या पदासाठी अप्लाय करू शकता. तसेच नेटवर्क इंजिनियर या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदवी किंवा समकक्ष अर्हता धारण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतरच्या पदासाठी या ठिकाणी पाहू शकता हार्डवेअर इंजिनियर या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठ विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदवी किंवा समकक्ष अर्हता. या ठिकाणी पहा, ज्या ज्या महत्त्वाच्या पोस्ट आहेत त्या आपण पाहूया. दहावी बारावी बेसवर ज्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. तर पहा, शिपाई या पदासाठी फक्त माध्यमिक शालांत परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असाल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकता. आणि लिपिक टंकलेखकच्या देखील जागा चांगल्या आहेत, दहा जागा आहेत. या दहा ज्या जागा भरण्यात येणार आहेत त्यासाठी शैक्षणिक पात्रता मान्यता प्राप्त विद्यापीठाकडील कोणत्याही शाखेची तुम्ही पदवी धारण केलेली असेल, तुमचं ग्रॅज्युएशन कोणत्याही शाखेतनं झालेलं असेल आणि सोबतच तुम्ही M S M S C I T परीक्षा उत्तीर्ण असाल, तसेच मराठी टंकलेखना टंकलेखनाचा तुमचा वेग किमान तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र म्हणजे टायपिंग तुमची झालेली असणं गरजेचं आहे आणि टायपिंगचं प्रमाणपत्र तुमच्याकडं असेल तर या दहा जागांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता.
या ठिकाणी पहा, तसेच संगणक सहाय्यक या पदासाठी संगणक शाखेतील पदवी किंवा समकक्ष अर्हता धारण असाल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. वायरमॅन या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण आणि सहाय्यक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील किंवा शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील वायरमॅन अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. मिस्त्री या पदासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे त्यामध्ये पहा, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण किंवा तत्सम तत्सम परीक्षा उत्तीर्ण आणि शासकीय औद्योगिक प्राधिक प्रशिक्षण संस्थेमधील किंवा शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मिस्त्री गवंडी अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. प्लंबर या पदासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे तर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील किंवा शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील प्रम प्लंबर अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक या पदासाठी देखील कोणत्याही शाखेची पदवीधारक असाल तुम्ही तर तुम्ही अप्लाय करू शकता. सोबतच तुमची M S C I T झालेली असणं गरजेचं आहे. मान्यताप्राप्त संस्थेचा स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला आणि M S C I T त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक पदानुसार त्या पदाची शैक्षणिक पात्रता समोर दिलेली आहे. ही संपूर्ण जी जाहिरात आहे ती एकूण अठ्ठेचाळीस पानांची पी डी एफ फाईल आहे. ही आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम जॉईन केल्याच्या नंतर ही जाहिरात त्या ठिकाणी ओपन करा आणि तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय करायचं आहे त्या पदासाठीची शैक्षणिक पात्रता आहे ती पहा. अर्ज आजच करायचा आहे, शेवटची संधी आहे अर्ज करण्यासाठी. या ठिकाणी पहा, नोकरी तुम्हाला खूप चांगली आहे. तुळजापूर या ठिकाणी असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित केलेले प्रश्न असणार आहेत. प्रश्नास एकूण एका प्रश्नास दोन गुण देण्यात येणार आहेत. शंभर गुणांसाठी सॉरी शंभर प्रश्नांसाठी दोनशे गुणांची तुमची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. तसेच लिपिक, टंकलेखक, भंडारपाल भंडारपाल पदासाठी भरावायच्या एकूण पदाकरता एकास पाच पट म्हणजे एका जागेसाठी पाच उमेदवार टंकलेखक कौशल्य चाचणीसाठी घेतले जातील. उर्वरित उमेदवार यांची प्रतीक्षा यादी तयार केली जाईल. त्यानंतर निवडसूचीची कालमर्यादा निवडसूची प्रसिद्ध केल्यानुसार एक वर्षाची असेल. या ठिकाणी पहा, महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेऊन घेतलेले आहेत. सरळ सेवेने भरायच्या पदाचा परीक्षेचं स्वरूप दर्जा कसा असणार आहे, नेमकी परीक्षा कशी असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, कोणत्या पदासाठी, तर सहाय्यक व्यवस्थापक या पदासाठी तुमची दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. शंभर प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये विषय आहे मराठीसाठी पंचवीस प्रश्न, इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानसाठी पंचवीस प्रश्न आणि बुद्धिमापनसाठी पंचवीस प्रश्न. त्याचप्रमाणे स या ठिकाणी पाहू शकता खालील पदासाठी देखील सेम पेपरचा पॅटर्न जो आहे तो या ठिकाणी काही पदांसाठी बदललेला आहे, सेम नाही. हार्डवेअर इंजिनियर या पदासाठी मराठी, इंग्रजी, मराठी व इंग्रजी, मराठी व इंग्रजी आणि इंग्रजी अशा प्रकारच्या विषयावर प्रश्न असणार आहेत. लेखापाल या पदासाठी देखील मराठी या विषयासाठी पंधरा प्रश्न, इंग्रजी या विषयासाठी पंधरा प्रश्न, मराठी व इंग्रजीसाठी पंधरा प्रश्न, मराठी व इंग्रजीसाठी पंधरा प्रश्न आणि इंग्रजीसाठी स्पेशल चाळीस प्रश्न अशा प्रकारे शंभर प्रश्न असून दोनशे गुणांसाठी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. शिपाई या पदासाठी जी परीक्षेची काठिण्य पातळी असणार आहे, शिपाई या पदासाठी जी परीक्षा होणार आहे ती आपण पाहूया. तर शिपाई या पदासाठीच्या जागा आहेत दहा. या जागांसाठी होणाऱ्या परीक्षेमध्ये कोणकोणते विषय आहेत? मराठी पंचवीस प्रश्न, त्यानंतर इंग्रजी पंचवीस प्रश्न, मराठी व इंग्रजी पंचवीस प्रश्न, मराठी व इंग्रजी पंचवीस प्रश्न अशा प्रकारे तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहेत. दोनशे गुणांसाठी प्रश्नपत्रिकेचे माध्यम मराठी, इंग्रजी, इंग्रजी व मराठी तसेच मराठी व इंग्रजी अशा प्रकारचं तुम्हाला निवडायचं आहे, जे तुम्हाला योग्य वाटेल, जे तुम्हाला सोपं पडेल त्या पद्धतीने. तर परीक्षेचं स्वरूप देखील या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. परीक्षेमध्ये कोणत्या विषयामध्ये कोणत्या टॉपिकवर प्रश्न येणार आहेत याचा देखील सविस्तर अहवाल या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोणकोणती कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहेत, कागदपत्र पडताळणीसाठी त्याची देखील माहिती दिलेली आहे. तर सविस्तर जाहिरात पहा. इच्छुक असाल, पात्र असाल तर नक्की अप्लाय करा. रोज नवीन भरतीच्या अशा जाहिराती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओला बनवण्यासाठी म्हणजे या जाहिरातीवर व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ झाला, आज शेवटची तारीख आहे. परंतु आपण ज्या जाहिराती टेलिग्रामला टाकत असतो त्या लेटेस्ट जाहिराती असतात, ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू असतात. तर अशाच नो रोज नवीन जाहिराती पाहण्यासाठी जॉईन व्हा टेलिग्रामला आणि यूट्यूबला. धन्यवाद.